हे करूया स्टार्ट.
मला
विशाल, हा?
सांगा रे मला.
हो हो.
थांबा सर इकडे.
थांबा थांबा एक मिनिट.
पुढे बघा.
सिद्धार्थ पासून त्या मेरठाच्या
थांबा.
व्हाईट टेबल नाही माझं, व्हाईट टेबल नाही आहे.
हा? नाही, माझ्याकडे नाही. एक मिनिट हा.
अरे टाक ना, तुझा बूम कुठे आहे? बूम नाही तुझ्याकडे?
एक मिनिट. नाही नाही, बूम आणला तो.
मग टाक ना तो.
छोटी पडत ती.
हा, छोटी कॉट पोचते तिथपर्यंत.
अरे हा तरी चालू ठेवा ना पंखा.
हे झालं का?
हा चालू कर ना.
ए, हा चालू कर ना पंखा.
ते शेड येईल ना तुम्हाला.
नाही नाही, लावा ना, काय झालं?
एसी चालू आहे, एसी चालू आहे.
एक मिनिट हा.
तुम्हाला हे होणार नाही का?
दरवाजा उघडा नाही, लावा. हा बंद करा ना, हा फॅन चालू करा.
काय चालेल.
चालू करू का?
एक मिनिट थांबा.
हॅलो, माईक चेक, येतो आवाज?
हा सर, ओके, मस्त आहे.
एक मिनिट, एक मिनिट, चालू करू तो.
हा, चालू कर. चालू कर.
हा,
एक मिनिट हा.
चालू.
हे तुम्हाला हे नको.
इकडचं चालू करा.
चला, रेडी, रोल.
थांब थांब.
थांबा, त्यांचा कॅमेरा दाखवा.
ओके. पुढारी आहे का?
बरोबर.
काय सर, चालू करा. रोलिंग पासून कर, बोला होईल.
थोडंसं नंतर देणार आहे रोल तर कर.
रोल तर कर ना तोपर्यंत.
आमच्या हाईट.
वंचित vanchitbahujuanaghadiच्या आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आपला सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी सहर्ष स्वागत करतो. पत्रकार परिषदेला आपण सुरुवात करूया. उद्या छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांची दीडशेवी जयंती आपण साजरी करत आहोत.
आरक्षणाचे जनक, ज्यांनी या देशाला आरक्षणाची संकल्पना बहाल केली, त्यांच्या संस्थानामध्ये प्रत्यक्ष आरक्षणाची अंमलबजावणी करून एक मार्ग, एक वाट या ठिकाणी त्यांनी या देशाला, या समाजाला दाखवली. त्यांची जयंती ही मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये साजरी करण्याचं वंचित बहुजन आघाडीने ठरवलं आहे आणि त्यामुळे सर्व जिल्हा कार्यकारिण्यांना हा कार्यक्रम राबवण्याचा आदेश वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणीकडनं देण्यात आलेला आहे. उद्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांमध्ये, जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक युनिट्सकडनं मोठ्या प्रमाणात कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शाहू महाराजांची जयंती ही दिवाळी दसऱ्यासारखी साजरी करा असं बाबासाहेबांनी सांगितलेलं होतं आणि तोच विचार लक्षात घेऊन, शाहू महाराजांचं कर्तृत्व लक्षात घेऊन, त्यांची दूरदृष्टी लक्षात घेऊन त्यांचा विचार हा आजच्या समाजापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. यासाठी वंचित बहुजन आघाडीने मोठ्या प्रमाणात ही जयंती जनतेत जाऊन साजरी करण्याचं ठरवलं आहे. आज महाराष्ट्रातील सामाजिक आणि राजकीय वातावरण ज्या मुद्द्यावर ढवळून निघतंय तो मुद्दा म्हणजे आरक्षणाचा मुद्दा आहे आणि त्यामुळे शाहू महाराजांची भूमिका, शाहू महाराजांची तळमळ आणि इथल्या व्यवस्थेत कशा पद्धतीने एक नाकारणारी यंत्रणा, शोषित वंचितांना नाकारणारी यंत्रणा कार्यरत आहे, तिला बगल देऊन शोषित वंचितांना जर का खऱ्या अर्थानं प्रगतीच्या मार्गावर आणायचं असेल, त्यांना प्रतिनिधित्व मिळवून द्यायचं असेल तर आरक्षण गरजेचं आहे. हे लक्षात घेऊन शाहू महाराजांनी ज्या पद्धतीने आरक्षणाची अंमलबजावणी केली तोच विचार इथल्या जनतेपर्यंत घेऊन जाणं आणि इथल्या शासन यंत्रणेला जागं करण्यासाठी एक जनरेटा उभं करणं हा आमचा यामागचा उद्देश आहे. प्रत्येक जिल्ह्यात ज्या ज्या ठिकाणी जयंती साजरी होणार आहे त्या ठिकाणी काही ठराव हे पक्षाच्या वतीने मांडण्यात येतील, त्या ठरावांचं जाहीर वाचन केलं जाईल. जिल्ह्याच्या ठिकाणी त्या ठरावांचे फ्लेक्स बनवून आम्ही त्या ठिकाणी लावणार आहोत, तसे लावण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत आणि या ठरावांच्या माध्यमातून जनतेपर्यंत आरक्षणाच्या संदर्भातली वंचित बहुजन आघाडीची भूमिका ही पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. सध्या जे काही वातावरण आरक्षणामुळे गढूळ झालेलं आहे, जो काही सामाजिक तणाव या ठिकाणी निर्माण झालेला आहे, तो तणाव निवळण्याचं काम या ठिकाणी या माध्यमातून करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि आरक्षणाचा प्रश्न जो प्रलंबित ठेवून इथे सातत्याने त्याचं राजकारण केलं जात आहे ते थांबवून, ते गलिच्छ राजकारण थांबवून तो प्रश्न तडीस लावण्यासाठी एक प्रकारे जनतेला या सगळ्या मुद्द्यांमध्ये, या प्रश्नामध्ये सहभागी करून घेण्याचा प्रयत्न vanchitbahujuanaghadi करणार आहे.
उद्या ठराव मांडले जातील, ते ठराव साधारण कुठल्या स्वरूपाचे असतील? राज्यभर एकच कुठला ठराव मांडला जाणार आहे की प्रत्येक ठिकाणी त्या त्या भागातल्या परिस्थितीनुसार?
नाही, इथे पक्षाच्या वतीने ते ठराव ठरवण्यात आलेले आहेत आणि तेच सगळ्या जिल्ह्यांना आम्ही पाठवलेले आहेत. हे ठराव तयार करण्याच्या प्रक्रियेमध्ये जिल्ह्यातीलही अनेक लोकांचा सहभाग होता, राज्य कार्यकारिणीचा सहभाग होता आणि सर्वानुमते ते ठराव फायनल करण्यात आले आणि आता उद्या ते सारखेच ठराव प्रत्येक जिल्ह्यामध्ये मांडले जातील आणि सगळीकडे त्याचे फ्लेक्स वगैरे लावले जातील.
सर, आज महाराष्ट्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा पुन्हा जो विषय आहे तो पुन्हा समोर येताना दिसतोय. अनेक लहान मुलं पण आरक्षणावरती बोलू लागलेली आहेत आणि त्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या अत्यंत प्रखर आहेत, मला भेटतात. अशा परिस्थितीमध्ये काय भूमिका आहे?
मी तेच म्हणालो की ज्या पद्धतीने आरक्षणाच्या मुद्द्यामुळे एक जातीय तणाव निर्माण केला जातोय, दोन समाजात तेढ निर्माण केली जाते, ती दूर झाली पाहिजे. ही कधी दूर होईल? ज्या वेळेला स्पष्ट आणि योग्य आणि न्याय्य भूमिका घेतली जाईल, ती भूमिका समाजाला आणि शासनाला दोघांना पटवून दिली जाईल आणि तीच भूमिका राबवली जाईल. जर कुठल्या तरी एका बाजूने दंडेली केली गेली, कुठल्या तरी एखाद्या बाजूने राजकीय बळाचा म्हणा किंवा संख्याबळाचा म्हणा, कुठल्याही बळाचा वापर करून जर दुसऱ्याला प्रेशराईज केला गेलं किंवा दुसऱ्या बाजूने जर का जातीय तेढ निर्माण करणारी वक्तव्य निर्माण केली गेली तर त्यातून हा प्रश्न सुटणार नाही, हा चिघळत जाणार आहे. आणि हा प्रश्न चिघळत राहावा, यातून समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी अशी मानसिकता असलेले बऱ्यापैकी लोक हे व्यवस्थेत दुर्दैवाने काम करताना दिसतात. ते राजकारणी असतील, ते अधिकारी असतील, ते सामाजिक संस्था म्हणून काम करणारे असतील, यांना आरक्षणाच्या मुद्द्यावर समाज दुभंगलेला पाहायला आवडतो किंवा तसे ते प्रयत्न करतात. अशा प्रयत्नांना हाणून पाडण्यासाठी आम्ही एक भूमिका घेतलेली आहे. की आरक्षण हा एक प्रकारे समाजाला एका स्तरावर आणण्याचा कार्यक्रम आहे, समाजातली दरी दूर करण्याचा कार्यक्रम आहे. मात्र त्याचाच उपयोग दरी निर्माण करण्यासाठी केला जातोय, सामाजिक दुही निर्माण करण्यासाठी केला जातोय. तर हे प्रयत्न हाणून पाडण्यासाठी आम्ही हा पुढाकार घेतलेला आहे.
सर, तुमचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी या संदर्भात कोणत्याही ज्या सत्ता, तुम्ही जसं म्हटलात की या व्यवस्थेमध्ये काही नेते, याच व्यवस्थेमधल्या नेत्यांशी काही संपर्क किंवा मंत्र्यांशी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री संपर्क साधण्याचा प्रयत्न केला का?
सर सर समोर बघा, समोर बघा ना.
कारण की तुम्ही आंदोलनस्थळी जाऊन भेटी दिलेल्या आहेत, तुम्ही याआधी मनोज जरांगेंना भेटी दिलेल्या आहेत, त्याच्यानंतर लक्ष्मण हाकेंसोबत चर्चा झाली, पण थेट ज्यांच्याकडून हा निर्णय यायला हवा त्या सरकारशी तुमचं काही बोलणं झालं का?
या संदर्भात यापूर्वी आमच्याकडनं त्या त्यावेळेला पत्रव्यवहार झालेला आहे. आमच्या भूमिका आम्ही सरकारपर्यंत पोहोचवलेल्या आहेत, जे सत्तेमध्ये बसलेले आहेत. म्हणजे ओबीसी आरक्षणासाठीचं आंदोलन याच मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात आम्ही केलेलं आहे. ओबीसी बांधवांसोबत आम्ही इथे या ठिकाणी विधान भवनावरती मोर्चा घेऊन धडकलो होतो, त्याचं नेतृत्व बाळासाहेबांनी केलं होतं. मुस्लिम आरक्षणासाठीचं आंदोलन होतं, त्या संदर्भात आम्ही तिथे जाऊन धडकलो होतो. मराठा आरक्षणासंदर्भातले अनेक आमचे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते शासनासोबतच्या बैठकीत आमच्या प्रदेशाध्यक्षांनी मांडलेले आहेत. शासन कुठे कमी पडतंय, कुठे चुका करतंय हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना समोर बसून आम्ही सांगितलेलं आहे सह्याद्रीवरच्या बैठकीमध्ये. त्यामुळे सर्व प्रकारच्या आरक्षणाच्या संदर्भात जे प्रश्न प्रलंबित आहेत त्यावर पक्षाने भूमिका घेतली. जनतेसोबत आणि शासनासोबत दोघांशी आम्ही संवादात आहोत आणि त्यांच्यापर्यंत मुद्दे मांडत आहोत. मात्र आता कुठेतरी आम्हाला असं दिसतंय की या मुद्द्यांचा वापर करून कुठेतरी पोलरायझेशनचं एक राजकारण केलं जात आहे, कुठेतरी मतांचं एक राजकारण केलं जात आहे आणि सामाजिक दुही निर्माण केली जाते. त्या पद्धतीच्या प्रयत्नांना आता रोखण्यासाठी आम्ही पुढे आलेलो आहोत. आमचं म्हणणं आहे की जे योग्य असेल, न्याय्य असेल ते झालं पाहिजे. जर चुकीचं किंवा घटनाबाह्य कुणी काही करत असेल तर ते थांबलं पाहिजे आणि या या मुद्द्यांवरती कुठेही समाजात दुही निर्माण होता कामा नये. त्यामुळे मी आता तुम्हाला आज ते ठराव सांगू शकणार नाही, मात्र उद्या ज्या वेळेला ते ठराव येतील ते माध्यमांसमोरही आम्ही ते मांडून त्या प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यातल्या कार्यक्रमांमध्ये त्या ठरावाचं वाचन केलं जाईल, फ्लेक्स लावल्या जातील, त्यातून आमची प्रखर आणि स्पष्ट भूमिका ही आपल्या समोर येईल.
जरांगे म्हणतात की ज्या मुस्लिम समाजाच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना देखील आरक्षण मिळालं पाहिजे, अशी एक भूमिका त्यांनी घेतली आहे.
कुणबी समाजाचा आधीपासून ओबीसी मध्ये समावेश आहे, मात्र आता जे मराठा म्हणून आतापर्यंत होते त्यांना कुणबी समाजामध्ये सहभागी करावं किंवा सरसकट मराठ्यांना आरक्षण द्यावं ही जी काही त्यांची मागणी आहे ओबीसीतून आरक्षण देण्याची, त्या मागणीला आमचं समर्थन नाही. हे आम्ही ज्यावेळेला बाळासाहेबांनी जरांगेंच्या आंदोलनाला भेट दिली त्यांच्या स्टेजवरती जाहीर केलेलं आहे, तिथेच बाळासाहेब बोलले होते की मराठ्यांचं ताट वेगळं आणि ओबीसीचं ताट वेगळं, या भूमिकेला आमचा पाठिंबा आहे. ओबीसीतून मराठा आरक्षण या भूमिकेला आमचा कधी पाठिंबा नव्हता आणि नसेल.
Thank you sir.
Sir, एक एक
एक एक मिनिट मला बोलायचं.
अमोल कोल्हे जे आहेत ते देखील म्हणाले होते की अजित सॉरी अमोल मिटकरी म्हणाले होते की अजित पवारांनी वंचित सोबत यावं असं स्टेटमेंट.
नाही, आता अमोल मिटकरींचं मला मी त्यावर प्रतिक्रिया खरं तर परवाच दिली होती. अमोल मिटकरींचं स्टेटमेंट आल्यावर आमच्या प्रदेश अध्यक्षांना माध्यमांनी संपर्क केला आणि विचारलं, तेव्हा प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की जे कोणी बीजेपी सोबत असतील ते जोपर्यंत बीजेपी पासून दूर होत नाही, त्यांच्यासोबत असलेली युती तोडत नाही, तोपर्यंत त्यांना सोबत घेण्याचा विचारही आम्ही करू शकत नाही, कारण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कुठल्याही पद्धतीने आम्ही बीजेपी सोबत अफिलिएशन करू शकत नाही, त्याच्या विरोधात आमचा पक्ष आहे. नंतर मात्र अमोल मिटकरी यांनी पलटी मारली आणि म्हणाले की माझ्या विधानाचा विपर्यास केला गेला वगैरे. तर म्हणजे मी आजही पुन्हा त्यांना सल्ला देईन की ज्यावरती आपण ठाम राहू शकतो आपल्याच विधानावरती आपल्याला तासाभरात पलटी मारायची वेळ येणार नाही अशीच विधानं त्यांनी केली पाहिजेत. त्यामुळे त्यांनी विचारपूर्वक आणि त्यांच्या नेत्यांशी सल्लामसलत करूनच भूमिका मांडल्या तर अशी वेळ त्यांच्यावर येणार नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.